वणी येथील घुलेवाडी येथे हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांच्यावरील हल्ल्याचा निषेध हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांना पोलीस संरक्षणाची मागणी घुलेवाडी येथे सतरा ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांच्या अखंड हरिनाम सप्ताहादरम्यान आयोजित कीर्तन कार्यक्रमात अडथळा आणून तो बंद पडण्यात आला तसेच हल्लेखोरांनी संग्राम बापू भंडारे यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांच्या गाडीची तोडफोड केली या घटनेची वणी आणि आंबेवाणी येथील ग्रामस्थांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे या घटनेनंतर वणी आणि अंबेवणी येथील ग्रामस्थांच्या वतीनं वणी पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं या निवेदनात धार्मिक कार्यक्रमात अडथळा आणणे म्हणजे केवळ श्रद्धेचा अनादर नसून समाजात असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटले आहे त्यामुळे ज्यांनी हा प्रकार घडवला त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली यावेळी किरण तिवारी मुकेश लोढा संदीप वडजे केदू तासकर जय वडजे प्रद्युम्न चंद्रात्रे आणि बाळूभाऊ देशमुख गोकुळ पालखेडे रोशन समदडिया हितेश पारब गोरख चव्हाण यांनी वनी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनाही निवेदन सादर केलं हिंदू धर्म हरिभक्तपरायण संग्राम यांच्यावर त्याच्या निषेधार्थ दिंडोरीतील वनी पोलीस स्टेशनला आम्ही सर्व हिंदू धर्म हिंदू प्रेमी सर्व या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं इथून पुढे भविष्यात बापूंच्या संरक्षणासाठी त्यांना प्रोटेक्शन दिलं जावं हिंदू धर्माबद्दल प्रकर बोलणारे आमचे संग्राम बापू भंडारे गोरक्षाचा मुद्दा मांडणारे धर्मरक्षाचा मुद्दा मांडणारे लवजिहादचा मुद्दा मांडणारे आमच्या बापूंवर जो झालेला हल्ला आहे त्याचा आम्ही सर्वजण या ठिकाणी निषेध करतो भविष्यात जर असे प्रकार घडले तर या वेळेस त्याचा निषेध नाही तर तीव्र आंदोलन किंवा तीव्र मोर्चा या ठिकाणी छेडला जाईल याची दखल प्रशासनाने घ्यावी यासाठी आम्ही एक निवेदन आज पोलीस स्टेशनला या ठिकाणी दिलेलं तालुक्यामध्ये येथे भंडारे यांच्यावरती भेड हल्ला झाला त्यामध्ये हिंदुत्ववादी विचारक भंडारे आहेत आणि ते हिंदू प्रबोधन आहेत त्यांच्यावरती असे हल्ले कोणी आता खपून घेणार नाही यासाठी आम्ही एक निवेदन दिलं आहे त्यांना त्यांच्या गाडीची काचा फोडण्यात आल्या व त्यांच्या जीवितस धोका आहे असं ओळखून महाराष्ट्र पोलिसने गृह राज्यमंत्र्यांनी एक त्यांना कायमस्वरूपीचा पोलीस बंदोबस्त द्यावा पोलीस संरक्षण द्यावा अशी आमची विनंती वजा अर्ज होता तो आम्ही आज दिला आहे याची प्रत आम्ही ग्रह गृहराज्यमंत्र्यांना पण पाठवली आहे देवेंद्र फडणवीस यांना पण पाठवली आहे आणि नाशिक ग्रामीण एस पी साहेब यांना पण ही प्रत आम्ही स्पीड पोस्टने रवाना केली आहे